बल्लारपूरच्या विकास प्रवासात ऐतिहासिक पाऊल टाकत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दोनशे दहा निवासी पट्ट्यांचे वितरण करण्यात आले. शासनाच्या जागेवरील अतिक्रमणाचे नियमन करून करण्यात आलेल्या या वाटपामुळे अनेक कुटुंबाच्या आनंदात भर पडली. हा केवळ पट्टे वाटपाचा कार्यक्रम नसून भविष्यातील सुमारे बारा हजार पात्र लाभार्थ्यांना हक्काचे घरपट्टे देण्याच्या महाअभियानाची भक्कम नांदी आहे, असे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. बल्लारपूर प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत शासनाच्या जागेवरील अतिक्रमण नियमानुकूल निवासी पट्टे वाटप कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
या शहरामध्येच्या जमिनी फक्त नजूलच्या नाही आहे, काही नजूलच्या जमिनी आहे, काही डागा कंपनीच्या ज्या आता डब्ल्यू सी एलच्या आहेत त्या आहे. चार वार्ड हे झुडपी जंगलाच्या जमिनीवर आहे आणि काही लोक हे स्वर्गीय सराफ यांच्या खाजगी जमिनीवर आहे. आणि म्हणून मग आम्ही या शहराचं या चार क्षेत्रातून तीन भागाचा प्रयत्न पहिले करायचा. नंबर एक, झुडपी जंगलाचा कायदा बदलायला पाहिजे. मी स्वतः यासाठी माननीय भूपेंद्रजी यादव यांना भेटणार आहे. त्याचे फॉर्म भरणं सुरू झाले. तिथं साधारणतः अकरा हजार लोकसंख्या आहे, तीन हजारच्या आसपास घर आहे, त्यांना पट्टे द्यायचे आहे. दुसरा महसूलचा, मी महसूलचे सर्व अधिकारी, नगर परिषदचे सर्व अधिकारी कर्मचारी व या ठिकाणी सीओ वाघ आणि आमच्या तहसीलदार रेणुकाताई कोकाटे यांचं अभिनंदन करेन. आम्ही तर प्रयत्न करतोच आहे, पण यांनी सुद्धा एक आम्हाला काहीतरी जनतेचं देणं लागतं. आम्ही सरकारी नोकरीत आहो म्हणजे एका टेबलवरून दुसऱ्या टेबलवर फाईल सरकवणारी जमात म्हणजे सरकारी कर्मचारी. ही काही नवीन व्याख्या तयार होत आहे, ती मोडून काढण्याचं काम आमच्या रेणुकाताईंनी केलं आणि आज आपण दोनशे दहा पट्ट्याचं वाटप करतोय. हे दोनशे दहा पट्टे म्हणजे इथं थांबायचं नाही आहे. हे दोनशे दहा पट्टे म्हणजे भविष्याच्या बारा हजारच्या आसपास पट्टे देण्याच्या कामाची सुरुवात आहे.